सोमवती अमावस्या. आज आईने मुलासाठी हा उपाय आवर्जून करावा. मुलाची प्रगती कधीही थांबणार नाही. अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत प्रगती होईल आणि खूप यश मिळेल. ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. तर कोणती वस्तू आहे ते पुढे पाहूयात. करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सोबत थोडेसे खडे मीठ घ्यायचे आहे. खड्या मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलरचं मीठ देखील घेऊ शकता. त्यानंतर अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा अखंड फुलांच्या असाव्यात. त्यानंतर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुमच्या घरी असलेली काळी मोहरी देखील तुम्ही घेऊ शकता. अगदी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. या सर्व वस्तू एका वाटीमध्ये घेऊ शकता. या सर्व वस्तू तुमच्या मुलांवरून उतरवताना तुम्हाला सात वेळेस उतरवायच्या आहेत. डोक्यापासून पायापर्यंत अशा सात वेळेस. मुलांवरील सर्व संकट दूर होतात, सर्व अडथळे दूर होतात. तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला थोडेसे एका डिशमध्ये कापूर घ्यायचे आहेत व कापरावर ह्या वस्तू सर्व जाळून टाकायच्या आहेत. कारण सर्वांकडे चूल नसते, त्यामुळे कापरावर जाळावे. तुमचे मुलं मुली दोन असतील तर त्यांना वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत.